नमस्कार, लाडक्या बहीण योजनेसंदर्भातील एक मोठी अपडेट समोर आहे. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सध्या जर बघितलं तर जे आहे बऱ्याचशा लाडक्या बहिणींचे अर्ज या ठिकाणी बाद झालेले आहे. बहुतांश महिला अशी विचारणा करत आहे की आम्हाला पैसे अजून का आलेले नाही. बहुतांश महिलांना बारावा हप्ता अजूनसुद्धा आलेला नाही. त्यातच जर बघितलं तर जवळपास काल जर बघितलं एक सर्वे समोर आलेला आहे, त्यामध्ये सांगितलं गेलं की जवळपास ऐंशी हजार अर्ज या ठिकाणी जे आहे अर्ज जवळपास ऐंशी हजार अर्ज या ठिकाणी बाद झालेले आहे. बारावा हप्ता जे अजूनही बऱ्याच लाडक्या बहिणींना या ठिकाणी मिळालेला नाही. आता बहुतांश महिला बाराव्या हप्त्याची वाट बघत आहे. त्यातच जर बघितलं तर तेराव्या हप्त्याची तारीखसुद्धा जवळ आलेली आहे. लाडक्या बहिणींचे अर्ज रद्द झालेले आहे, त्यामुळे अनेक महिलांना या आर्थिक सहाय्यतापासून वंचित राहावे लागणार आहे. मोठा फटका त्यांना या ठिकाणी बसलेला आहे. दुसरीकडे गेल्या सप्टेंबरपासून अर्ज नोंदणीचे पोर्टल या ठिकाणी बंद करण्यात आलेले होते, त्यामुळे ही योजना तात्पुरत्या काळासाठी होती की काय असा प्रश्न जनतेसमोर सध्या पडलेला आहे. मात्र सरकारने जे आहे आता लवकरात लवकर याचे पैसे जमा करणे गरजेचे आहे. सरकारने दिलेला वादा जे आहे ते पूर्ण करणे गरजेचे आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.